मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदान येथे उपोषण केलं. शासनाने त्यांच्या मागण्या मंजूर केल्याच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या आंदोलकांनी सर्व महाराष्ट्रभर आनंद साजरा करत गुलाल उधळला आहे. याच पार्श्वभूमीवर खोपोली देखील काल सायंकाळी शिळफाटा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. तर मराठा आरक्षण कृती समितीचे राज्य समन्वयक डॉ सुनील पाटील यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलंय. त्यानंतर परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळण्यात आलाय. यावेळेस डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका धरला. यावेळेस मोठ्या प्रमाणात महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळेस डॉ सुनील पाटील यांनी मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने आरक्षण दिल्याबद्दल संपूर्ण समाजाच्या वतीने आभार प्रकट करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मनापासून आभार मानले आहे.